हरिओम. वसुर्वसुना सत्य समात्मा समित समः अमोघ पुंडरीकाक्ष ऋषकर्मा ऋषाकृती. श्लोक क्रमांक पंचवीस. नाम आहे एकशे चार वसु. वसु म्हणजे चराचराचे वसतिस्थान. सूर्य, कुबेर, अग्नी. हिंदू धर्मातील अष्टवसू हे विष्णू व इंद्राचे रक्षक मानले जातात. वसूला पृथ्वी, गोमाताही म्हणतात. अश्विन कृष्ण द्वादशी म्हणजे वसुबारस, गुरुद्वादशी. गोमाता वसु ही कृष्ण स्वरूपात प्रभूचे प्रतिनिधित्व करते. गायीत तेहतीस कोटी देवांचा वास आहे. देवांची दैवी किरणे शोषण्याची ताकद गायीत असते, म्हणून तिचे पूजन करतात. सवत्स वसू म्हणजे पृथ्वी व तिची लेकरे, ही चराचर सृष्टी व तिचे स्वामी अर्थात वसुदेव. वसुदेव सुत श्रीमान वासुदेव खिलात्मनी. श्रीकृष्ण यामल. श्रीकृष्णावर वसूनी गोरसाचा अभिषेक केला. गोलोकातून श्रीकृष्णाने वाम पार्श्वातून वसू प्रकट केली व गोरस प्राशन करून पृथ्वीला वसूला दान केले. देवी भागवतात व आणि व म्हणजे वास आणि सु म्हणजे चांगला, पवित्र म्हणजे पवित्र स्थान. अर्थात ज्या देहात पवित्र आत्मा वसतो तो वसू देव. वसुदैवक कुटुंबकम. वसुपती श्री विष्णू. एकशे पाच वसुमना. विकाररहित मनाचा, स्थिर मन, संतुलित अवस्था, स्थितप्रज्ञ, उदासीन, दृढव्रताः. एक मंत्रदृष्टा ऋषी. यः सर्वत्रानभि स्नेहस तत्तत् प्राप्य शुभाशुभम नाभिनंदन्ति न द्वेष्टि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. गीता दोन सत्तावन्न. ज्याची बुद्धी स्थिर असते, एक रस एक रूप असते, साधनावस्थेत त्याची जी निश्चयात्मक बुद्धी होते ती आता परमात्म्यात अचल अटळ झाली आहे. त्याच्या बुद्धीत हा विवेक पूर्णपणे जागृत झाला आहे की संसारातील चांगल्या वाईट घटनांशी वास्तविक माझा काहीही संबंध नाही, कारण ह्या चांगल्या वाईट घटना तर बदलणाऱ्या आहेत, परंतु माझे स्वरूप बदलणारे नाही. जो सर्व ठिकाणी स्नेहरहित, इंद्रिय, संसार, धन, पुत्र कशातच आकर्षण आसक्ती राहिलेली नाही, बाह्य वस्तूंशी संयोग होऊ नये, तो आता मनाचे वसुमना निर्लिप्त राहतो. असीम परमात्मात जेव्हा बुद्धी लीन होते तेव्हा त्या सीमित बुद्धीत परमात्म्याशिवाय दुसरी कोणतीच सत्ता राहत नाही. ऐ सुमन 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 सुमनोहर कांतियुते. महिषासुरमर्दिनी स्तोत्र. हे संतुष्ट सुप्रसन्न तेजपुंज फुलासारखे कोमल मन म्हणजेच वसुमना परमात्मा श्री विष्णू आहेत. एकशे सहा सत्य, सत्यस्वरूप, परम परमगुरु, शाश्वत, दृढ, सत आनंदमय. यत् सत्येन जगत सत्यम यत् प्रकाशेन भाति तत् यदानंदेन नंदंती तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरुगीता छत्तीस. जे सत्य असल्याने जगत सत्य होते, त्याच्यातील सत म्हणजे सत्यभावांमुळे जगतात सत्याचा शोध बोध होतो. तसेच ज्यांच्या आनंदामुळे या जगात ही आनंदाची अनुभूती येते, ज्यांच्या चित शक्तीने प्रकाशाने हे जग प्रकाशित होते, हा संसार चैतन्य शिवशक्तीचा केवळ एक तरंग आहे. अशा सत असा हा सत्यम परम धीमही शाश्वत भगव भागवत श्री विष्णूंचे आम्ही ध्यान करतो. एकशे सात. समात्मा, सर्वात एकटाच आत्मरूपाने राहणारा महात्मा, पवित्र आत्मा. आत्मा हे परमतत्व आहे. आपल्या प्रत्येकातील चैतन्य हे अखिल विश्वातील सर्वत्र असणारे चैतन्य आहे. हे परमश्रेष्ठ सत्य तत्व सर्व व्यापक, शाश्वत आणि एकमेवाद्वितीय आहे. सुवर्णाप्रमाणे अविकारी असे विश्वाचे बीज सर्वांच्या अगोदर पूर्णत्वाने विद्यमान होते. अशा स्वरूपाचा जो परमात्मा प्रकट होताच सर्व चराचर वस्तूंचा एकटाच अधिपती झाला. त्यानेच ही पृथ्वी आणि हा द्युलोक धारण केला. अहम कृष्णस्य जगत प्रभव प्रलयस्तथा. गीता सात सहा. मी सर्व जगताचे निमित्त कारण आहे, म्हणून संपूर्ण सृष्टी माझ्या संकल्पाने निर्माण झाली. जगताचे उपादान कारण मीच आहे. मत्त परतरम नान्यत किंचिदस्ति धनंजय. मयि सर्वमिदं प्रोतम सूत्रे मणिगणा इव वासुदेव सर्वम सदसच्चाहम. हा सारा संसार सुतामध्ये सुताच्या मण्याप्रमाणे माझ्यात ओवला गेला आहे. अर्थात मी सर्व संसारात व्यापून राहिलो आहे. बीजम माम सर्वभूतानां विद्धि. संपूर्ण प्राण्यांचे सनातन अविनाशी बीज मी आहे. संपूर्ण प्राणी बीजरूपी माझ्यापासून उत्पन्न होतात, माझ्यातच राहतात आणि शेवटी माझ्यातच लीन होतात. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्ट. मी संपूर्ण प्राण्यांच्या हृदयात सम्यक प्रकाराने स्थित आहे असे विष्णू समात्मा आहेत. एकशे आठ. असंमित, अमाप, अपरिमित, असंख्य, अगणित, अपार. बहुनी मे व्यथितानी जन्मानी तव चार्जुन. गीता चार पाच. माझे पुष्कळ असंमित जन्म होऊन गेले, म्हणजे अवतार झाले. मी अजोपी सन्न व्यात्मा भूतानामी स्वरूपी सन. गीता चार सहा. मी अजन्म आणि अविनाशी स्वरूपाचा असून संपूर्ण प्राण्यांचा ईश्वर आहे. सत्रक्षणाय कलनिग्रहणाय संभवामी युगे युगे. गीता चार आठ.
भूतमात्रांच्या कल्याणासाठी मी असंमित अवतार घेतो. माझ्या विभूतींना अंत नाही. जन्म कर्म च मे दिव्यम मेवम यो वेत्ति तत्वतः. गीता चार नऊ. सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रपाद स भूमिं विश्वतो ऋत्वा तत्तिष्ठत दशांगुलम. ऋग्वेद पुरुष सूक्त. परमेश्वराचे विराट रूप दर्शन आहे. हे जे विद्यमान विश्व आहे ना, तो पुरुष परमात्मा बनला. सहस्त्र हा शब्द असीम, अनंत, असंख्य, अगणित, असंमित या अर्थी आहे. महाविष्णूंच्या प्रत्येक रोमाकुपात असंख्य ब्रह्मांड आहेत. वाळूच्या कणांचे मोजदाद शक्य अशक्य आहे. प्रत्येक ब्रह्मांडात ब्रह्मा, विष्णू, महेश अशी चौदा भुवने आहेत. विश्व चेतत्व, निसर्ग शक्ती, मानवी चैतन्य, काल चैतन्य, विश्व चैतन्य, ईश्वर भगवंत म्हणजे श्री महाविष्णू असंमित आहेत. एकशे नऊ आहे समह, लक्ष्मीसह असणारा श्री कृष्ण, श्री विष्णू. लक्ष्मीकांतम कमलनयनम महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं दयानिधे विष्णुप्रिये नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं जगद्धिते. श्री लक्ष्मी स्तोत्र. सर्व खल्विदमेवाहं नान्यदस्ति सनातनम सदैकत्व न भेदोस्ति सर्वथैव ममास्य च. देवी भागवत तीन सहा दोन. मी आणि ब्रह्म एकच आहेत. माझ्यात आणि ब्रह्मात काडी मात्र फरक नाही. भगवंताच्या सल संकल्पनेतून उठलेला एक तरंग म्हणजे त्याची अचिंत्य शक्ती. लक्ष्मी, राधा, दुर्गा, माया या सर्व शक्ती सृष्टी निर्मितीसाठी कार्यरत असतात. देव आणि दैत्याने केलेल्या समुद्र मंथनातून महालक्ष्मी प्रकट झाली आणि तिने क्षीरसागरातील शेषशाही विष्णूंना वरमाला घातली. भगवंतासम राहणारी लक्ष्मी दोन रूपात अवतरली, एक राधा आणि एक लक्ष्मी. भगवंतही दोन रूपात अवतरले. चतुर्भुज विष्णू लक्ष्मी सम वैकुंठात आणि द्विभुज श्रीकृष्ण राधेसम गोलोकात विराजमान झाले. एकशे दहा. अमोघ, सेवादी निष्फळ न करणारा, अचूक, रामबाण, शक्ती, गुणदायी, हटकून काम करणारे असे अमोघ बाण, पराक्रम, सामर्थ्य, वीर्य, मंत्र, वाणी, उपाय अशा प्रकारे अमोघ म्हटले जाते. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो देव रे. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति. गीता नऊ सव्वीस. माझ्या प्राप्तीसाठी विधी, मंत्र इत्यादीची आवश्यकता नसते. केवळ आत्मीयतेच्या दृढ भावनेची आवश्यकता असते. बालक आईच्या मांडीवर आत्मीयतेच्या नात्यानेच बसतो.
भगवंताने द्रौपदीकडून भाजीचे पान मागून खाऊन टाकले आणि त्रैलोक्याला तृप्त केले. गजेंद्राने सरोवरातील एक फूल भगवंताला अर्पण करून नमस्कार केला, तेव्हा भगवंताने गजेंद्राचा उद्धार केला. शबरीने दिलेल्या श्रद्धायुक्त फळाने भगवंत प्रसन्न झाल्याने ती मुक्त झाली. रंतीदेवाने अंत्यज रूपाने आलेल्या भगवंताला पाणी पाजले तर भगवंताचे साक्षात दर्शन झाले. भक्त जेव्हा भुकेलेला अन्न, तहानलेल्या पाणी, आजाराची सेवा करतो, मंदिर, विहिरी, उपवने बांधतो, ही सर्व भगवत भक्ती आहे. योगक्षेमम वहाम्यम, अप्राप्य वस्तूंची प्राप्ती करून देणे म्हणजे योग आणि प्राप्त सामुग्रीचे रक्षण करणे म्हणजे क्षेम होय. माझ्या ठिकाणी नित्य निरंतर मग्न असलेल्या भक्तांचा योगक्षेम मी चालवतो. अन्य देवतांची सकाम भक्ती करणाऱ्यांनी त्यांच्या उपासना फलद्रूप करतो. जसे आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्व देव नमस्कार केशवम प्रति गच्छति, लवंगाक्षी स्मृतीमध्ये म्हटलेलं आहे. हे मनुष्य शरीर केवळ परमात्मा प्राप्तीसाठी मिळालेले आहे. भगवंताने जीवावर कृपा करून अमोघ मुक्तीचा अवसर दिला आहे. पण मनुष्य देहबुद्धीने जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकतो हे पाहून भगवंतालाच पश्चाताप होतोय. असे श्री विष्णू जीवाला अमोघ मुक्तीचे ज्ञान मुक्तीचे दान द्यायला तयार असतात. एकशे अकरा. पुंडरीकाक्ष, हृदय कमळात राहणारा. पुंडरीक म्हणजे पूर्ण उमजलेले ताजे श्वेत कमळ. अक्ष म्हणजे डोळे, कमळासारखे डोळे. रेशीमकिडे पाळणारी ही एक जात आहे. कृष्ण कृष्ण महायोगीन देव देव जगतपते पुंडरीकाक्ष गोविंद गरुडध्वज ते नमः. गर्गसंहिता. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यस्मरेत पुंडरीकाक्षम सभाभ्यंतर शुची. कमलनयन कमलनयन विष्णूचे स्मरण करणारा अंतर्बाह्य शुचिर्भूत होतो. पुंडरी पुंडरीक विशालाक्षो चिरकृष्णाजिनांबरो. रामरक्षा सतरा. श्री पुंडरीक दल नेत्रम मनंगल मनंगलिलम भ्रूमंडल स्मित गुणावृत कामचापम. ज्याचे नयन कमलदलाप्रमाणे मनोहर आहेत, त्याच्या प्रत्येक लीलेने प्रेम वृद्धिंगत होते आणि भ्रूमंडळ म्हणजे जणू कामदेवाच्या धनुष्याची प्रत्यंचा असे पुंडरीकाक्ष. एकशे बारावं नाव आहे वृषकर्मा. धर्मरूप कर्म करणारा.
धर्मकर्मन. हिंदू सनातन धर्मामध्ये जैन, बौद्ध, लिंगायत, कापालिक असे अनेक धर्मसंप्रदाय बोकाळले होते. तेव्हा शंकराचार्यांनी गुरुवाज्ञेने अवघ्या सोळाव्या वर्षी संन्यास घेऊन अद्वैत तत्वज्ञानाचे महत्त्व पटवून दिले. हिंदू धर्मात आमूलाग्र बदल केला. दिशाहीन लोकांना एकत्र करून समाजोद्धार केला. ते शंकराचे अवतार मानले जातात. त्यांनी अनेक ग्रंथरचना केल्या. चार दिशांना चार मठ स्थापून एक शिस्तबद्ध नियमावली तयार केली. त्याला आम्नाय असे म्हणतात. लोकांच्या मनात विश्वास निर्माण केला व अवघ्या बत्तीसाव्या वर्षी कृतार्थ जीवन समाप्त केले. संन्यासाची पोरं म्हणून समाजाने बहिष्कृत केलेल्या ज्ञानेश्वरांनी सर्वाभूती एक आत्मा आहे, खळांची व्यंकटी सांडू दे, परस्परात मैत्री प्रेम भावना जगो, ईश्वर निष्ठांची मांदियाळी निर्माण होऊ दे, अशी विश्वात्मक देवाकडे प्रार्थना केली व गुरुवाज्ञेने संजीवनी समाधी घेतली. श्रीकृष्णाचे अवतार हे श्रीकृष्णाचे अवतार मानले जातात. रामदास स्वामींनी देशाटन करून अनेक तरुणांना एकत्र करून आखाडे निर्माण केले व शिवाजी राजांच्या हिंदवी स्वराज्यासाठी सज्ज केले. समाज मनाला शिस्त लावली. त्या हनुमंताचे अवतार मानले जातात. यदा यदा हि धर्मस्य संभवामी युगे युगे असे भगवंत वचन पूर्ण करण्यासाठी कधी अवतारी पुरुषांना पाठवून तर कधी प्रत्यक्ष स्वतःच कार्यासाठी अवतरित होतात. असे श्री विष्णू वृषकर्मा. एकशे तेरावं नाव आहे वृषाकृती ही धर्मरूप कर्म करणारा. धर्मकम्मन नमे पार्थासी कर्तव्यम त्रिषु लोकेषु किंचन नानवाप्तम वाप्तव्यम वर्त एवच कर्मणी. गीता तीन बावीस. आपल्यासाठी काहीही कर्तव्य नसताना सुद्धा भगवान केवळ दुसऱ्याच्या हितासाठीच अवतार घेतात आणि साधू पुरुषांचा उद्धार, पापी पुरुषांच्या विनाशासाठी तसेच धर्माच्या स्थापनेसाठी कर्म करतात. चार आठ. अवताराव्यतिरिक्त भगवंताची सृष्टीरचना सुद्धा संपूर्ण प्राणीमात्रांच्या उद्धारासाठी असते. महापुरुष लोकसंग्रहार्थ कर्म करत असतात. त्यांना स्वतःसाठी काहीच मिळवायचे नसते, काही शिल्लक उरलेले नसते. विश्वामित्र ऋषींनी लोककल्याणासाठी दीर्घ यत्न सत्र केले तेव्हा विध्वंस करणाऱ्या राक्षसांचा बिमोड करण्यासाठी राम लक्ष्मणांना नेले. भगवंत म्हणतात, धर्माचे रक्षण आणि स्थापनेसाठी तिन्ही लोकात मी अनेक योनीत अवतार धारण करून त्या त्या रूपात आणि वेश यांच्याद्वारा अनुरूप आचरण करतो. महाभारतात भगवंतांनी उत्तंक ऋषींनाही तिन्ही लोकात आपले कर्तव्य सांगितले आहे. धर्म संरक्षणार्थाय धर्म संस्थापनाय च तैतस्र्वैश्च रूपैश्च त्रिषु लोकेषु भार्गव. महाभारत चोपन्न तेरा चौदा असे विष्णू वृषाकृतीही आहेत. अशा प्रकारे श्लोक क्रमांक पंचवीस आणि एकशे तेरा नाम पूर्ण झाले. हरिओम.